दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील द्वारका परिसरातील हरिमंजिल येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. SMZ aqua नावाने वॉटर प्युरिफायरच्या नावाखाली गोवंश जनावरांची बेकायदेशीर कत्तल केली जात असल्याचा प्रकार भद्रकाली आणि मुंबई नाका पोलिसांच्या सतर्कतेमुळे उघड झालाय. पोलिसांनी घटनास्थळी छापा मारून 8 गोवंश जनावरे कत्तलीसाठी डांबून ठेवलेली आढळली. तसेच 550 किलो गोमांस जप्त करण्यात आले. या प्रकरणात congres अल्पसंख्याक आघाडीचा नेता इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी याला अटक करण्यात आली असून बुरान शेख, हानिफ बशीर शेख आणि मझर उर्फ मुख्या कुरेशी यावेळी पळून गेले. आरोपींवर पुढील कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राणी कत्तली कायदा 1955 चे सुधारित कलम 5 क 9 अ, महाराष्ट्र प्राणी क्रूरता प्रतिबंधक अधिनियम 1960 चे कलम 11, भारतीय दंडसंहिता IPC कलम 271, 325. ही यशस्वी कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव तसेच वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सहाय्यक police निरीक्षक श्रीनिवास देशमुख, गणपत पोटिंदे, सतीश साळुंके, योगेश माळी, तलसीब सय्यद आणि दयानंद सोनवणे यांनी या मोहिमेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.
Nashik शहरात होणाऱ्या गोवंश जनावरांच्या कत्तली रोखण्यासाठी व त्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय police आयुक्त Nashik शहर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे भद्रकाली police स्टेशन कारवाई करीत आहे. तसेच आज रोजी सकाळी 6:30 वाजता हरिमंजिल जवळ द्वारका भद्रकाली या Nashik या ठिकाणी एका जागरूक नागरिकाने नियंत्रण कक्षास कॉल करून गोवंश जनावरांची कत्तल चालू असल्याबाबत माहिती दिल्याने लागलगीच त्या ठिकाणी भद्रकाली गुन्हे शोध पथक तसेच मुंबई नाका police ठाणेकडील डायल 112 वरील वाहन त्या ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी मिळालेल्या माहितीप्रमाणे छापा टाकला असता त्या ठिकाणी 8 गोवंश जनावरे व 550 किलो गोवंश जनावरांचे मांस मिळून आले असून सदर गोवंश जनावरे हे पांजरपोळ येथे जमा करण्यात आले असून गोवंश मांस पुढील कारवाई कमी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सदरबाबत भद्रकाली police ठाणे येथे गुन्हा नोंद 5 इसमांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यातील इसम नामे इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी यास अटक करण्यात आली असून पुढील तपास करीत आहोत.
पाण्याच्या नावाखाली गोमातेची हत्या हा प्रकार समाजाच्या नैतिकतेवर आणि कायद्याच्या अंमलबजावणीवर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. नागरिकांनी अशा बेकायदेशीर कृत्यांविरोधात सतर्क राहून पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन करण्यात आले. Nashik पोलिसांची सतर्कता ही लोकशाहीतील कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एक मोठा धडा ठरली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.